नमस्कार मित्रांनो, आणि विशेषतः त्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांच्या मनात एक मोठी जिद्द आहे, एक मोठं स्वप्न आहे. आयुष्यात कधी ना कधी प्रत्येकाला हा प्रश्न पडतो, मी काय बनणार, माझं खरं ध्येय काय आहे, मला कशात रस आहे ज्यातून मी जग बदलू शकतो. काही लोक इंजिनियर होऊन मशीन्स तयार करतात, काही डॉक्टर होऊन जीव वाचवतात, पण काही निवडक लोक असतात ज्यांच्या रक्तात न्यायाची धमक असते. ते म्हणतात, मला अडकल्यांना सोडवायचं आहे, आवाज नसलेल्यांना बोलायला शिकवायचं आहे आणि समाजात खरा बदल घडवायचा आहे. अशा जिद्दी लोकांसाठी, अशा महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी मी आज एक खास गोष्ट घेऊन आले आहे. हे पुस्तक कायदा क्षेत्र निवडताना. हे फक्त एक पुस्तक नाही, तर तुमच्या करिअरचा खरा साथीदार आहे. आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला या पुस्तकाबद्दल सगळं सांगणार आहे, स्टोरी टेलिंग स्टाईलमध्ये, माझ्या वैयक्तिक अनुभवासह आणि इतक्या प्रेरणादायी पद्धतीने की तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहाल आणि शेवटी ठरवाल, मी हे पुस्तक घेणार आणि माझं स्वप्न पूर्ण करणार. मित्रांनो, मी खूप विद्यार्थ्यांसोबत बोलले आहे, 12वी पास झालेल्या मुलांपासून ते लॉ कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत, आणि प्रत्येकाच्या मनात काही कॉमन प्रश्न असतात. उदाहरणार्थ, वकील झाल्यावर मला खरंच केस मिळतील का, की मी फक्त कोर्टाच्या बाहेर उभं राहून वाट पाहत राहीन? वकिली इतकी अवघड आहे का? रोजच्या जीवनात कायद्याच्या जंजाळात अडकून पडायचं का? न्यायाधीश व्हायचं असेल तर काय करावं लागतं? परीक्षा, तयारी आणि त्यात यश मिळवणं शक्य आहे का? कायदा क्षेत्र म्हणजे फक्त मोठी मोठी पुस्तकं वाचणे आहे का, की त्यातून खरं काही शिकता पण येतं? समाजात आपली ओळख कशी निर्माण करायची? एक साधा वकील ते मोठा ॲडव्होकेट होण्यासाठी काय करावं लागतं? हे प्रश्न तुमच्या मनातही येतच असतील. मी स्वतः या प्रश्नामधून गेलेले आहे आणि मित्रांनो, या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट प्रॅक्टिकल उत्तरं मी या पुस्तकात दिली आहे. हे पुस्तक वाचून तुम्हाला फक्त उत्तरे नाही मिळणार, तर एक नवीन आत्मविश्वास मिळणार. आता जरा पुस्तकाबद्दल डिटेलमध्ये बोलूया. कायदा क्षेत्र निवडताना तर एक पुस्तक नाही, तर एक संपूर्ण मार्गदर्शन आहे. जसं एखादा GPS जो तुम्हाला तुमच्या मंजिलापर्यंत नेतो. यात काय काय आहे ते मी सांगते. प्रथम कायद्याचा इतिहास. मित्रांनो, आपण कुठून आलो? भारतात संविधान कसं तयार झालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं ते लिहिलं आणि ते काय इतकं महत्त्वाचं आहे? मी एक स्टोरी सांगते. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश कायद्याने भारतीयांना कसं दडपलं गेलं आणि मग गांधीजी, नेहरूजी यांनी ते कसं बदललं, हे वाचून तुम्हाला कायद्याची खरी शक्ती समजेल. मग कायद्याच्या शाखा फक्त Criminal आणि Civil नाही, तर Corporate law, Cyber law, Family law, property law, पर्यावरण लॉ इतक्या संधी आहेत. उदाहरण देऊन सांगते. Cyber लॉ हॅकिंग केसेस हाताळता, ज्यातून तुम्ही मोठ्या कंपन्यांसाठी काम करू शकता. मी पुस्तकात प्रत्येक शाखेची प्रॅक्टिकल उदाहरणं दिली आहेत, ज्यातून तुम्हाला कुठली शाखा निवडायची आहे.
लॉ कॉलेज जीवन हे भाग तर माझा फेवरेट आहे. क्लासरूममध्ये काय शिकवलं जातं, मूट कोर्ट म्हणजे काय, जिथं तुम्ही खरं कोर्ट सिम्युलेट करता. मी माझा पहिला मूट कोर्ट अनुभव शेअर केला आहे. त्यातून आत्मविश्वास कसा वाढवायचा, सेमिनार, प्रोजेक्ट्स हे सगळं फक्त दाखवायचं नसतं, तर त्यातून नेटवर्किंग कसं करायचं हे मी स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. प्रॅक्टिकल अनुभव, ड्राफ्टिंग कसं करायचं, नोटीस कशी लिहायची, पिटिशन आणि आर्ग्युमेंट्स तयार करणं. मी एक रिअल उदाहरणं दिली आहे. एका साध्या प्रॉपर्टी केसमध्ये कशी ड्राफ्टिंग केली, केस कशी जिंकता येते, हे वाचून तुम्ही कॉलेजमध्ये असतानाच प्रॅक्टिस सुरू कराल. Judiciary स्पर्धा परीक्षा, न्यायाधीश होण्यासाठी तयारी कशी करावी, किती वेळ द्यावा, कोणते विषय महत्त्वाचे. मी एका यशस्वी जजची स्टोरी शेअर केली आहे, ज्याने गावातून येऊन PCSJ परीक्षा पास केली. तयारीच्या टिप्स, रोज 4 ते 5 तास अभ्यास, मॉक टेस्ट आणि मेंटल स्ट्रेंथ. वकिलीतील खरी आव्हाने, क्लायंटला कसे मिळवायचे, विश्वास कसा निर्माण करायचा आणि भ्रष्टाचाराच्या वातावरणात स्वतःला कसं शुद्ध ठेवायचं. मी माझे अनुभव सांगितलेले आहे. सुरुवातीला क्लायंट नव्हते, पण मी बी फ्री केसेस घेऊन नाव कमावलं. हे आव्हाने कसे ओव्हरकम करायचे ते डिटेलमध्ये आहे. शेवटी प्रेरणादायी यशकथा, साध्या घरातून आलेले वकील जे सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले. उदाहरणार्थ, एका महिलेने घरगुती हिंसाचाराच्या केसमधून सुरुवात केली आणि आता ती हायकोर्ट जज आहे. अशा 5 ते 6 स्टोरीज आहेत ज्या वाचून तुम्ही म्हणाल, मीही करू शकतो. म्हणजे काय, हे पुस्तक म्हणजे लॉ स्टुडंटसाठी GPS आहे. तुम्ही कुठे आहात, कुठं जायचं आहे आणि मध्ये कोणते रस्ते आहेत, हे सगळं इथे दिलं आहे. हे वाचून तुम्ही फक्त जाणणार नाही तर करणारही. मित्रांनो, लक्षात ठेवा, वकील होणं म्हणजे फक्त कोर्टात केस लढवणं नाही. वकील म्हणजे समाजाचा मार्गदर्शक, लोकांचा आधार आणि न्याय मिळवून देणारा खरा योद्धा. तुम्ही विचार करा, गांधीजी वकील होते, त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं. आंबेडकर वकील होते, त्यांनी संविधान दिलं. तुम्हीही असेच योद्धा होऊ शकता. जर तुमच्या डोळ्यात मोठी स्वप्न असतील, जर तुमच्याकडे लोकांसाठी काही करण्याची जिद्द असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठीच आहे. हे वाचून तुम्हाला तुमचं ध्येय दिसेल, तुमची भीती कमी होईल आणि तुमचा आत्मविश्वास दुप्पट होईल. मी सांगते, सुरुवात करा, एक पाऊल टाका आणि पहा आयुष्य कसं बदलतं.